मित्रांनो, दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून वर्ष लोटलं तरी कित्येक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यातला 20वा प्रश्न की या प्रकरणाचा खटला चालू असताना एक प्रत्यक्षदर्शी साक्षीदार विनय मनोहर केळकर हा न्यायालयात साक्ष द्यायला आला. आमच्या वकिलांनी उलट तपासणीत त्याला विचारलं की बाबा, तुझ्या घरी अंनिसचे कार्यकर्ते येत होते का तुला पढवायला? तो हो म्हणाला. तो हो म्हणाल्यावर एक माणूस उठून पळून जाऊ लागला. आम्ही गोंगाट केल्यावर पोलिसांनी धरून आणला मुसक्या दाबून, न्यायालयापुढे उभा केला. न्यायालयाने त्याला नाव विचारलं, त्यांनी सांगितलं मिलिंद देशमुख, अंनिसचा पूर्णवेळ कार्यकर्ता आणि एकेकाळचा दाभोळकरांचा सेक्रेटरी. मग विनय मनोहर केळकर जो साक्षीदार पिंजऱ्यात उभा होता त्याला विचारलं की बाबा हाच का तो तुमच्या घरी पढवायला आलेला? त्यांनी ओळखलं, अहो हाच तो. इतकं सगळं होऊन सुद्धा मिलिंद देशमुखवर काहीच कारवाई आजपर्यंत या देशातल्या कुठल्याही न्यायालयाने केली नाही. ते सोडा, आपल्या 170 पानाच्या भयंकर लांबलचक जजमेंटमध्ये कोर्ट काय लिहितं माहितीये? अरे होतात आता साक्षीदार विटनेस हॉस्टाईल होतात, काय करणार? अवघड आहे, अवघड आहे की नाही? असो, आपण सामान्य माणसं, न्यायालयाच्या गोष्टीच वेगळ्या हो. आपण काय बोलणार? आपण फक्त आदर ठेवायचा न्यायालयाचा, बस. आदर म्हणजे आधार.